Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
विधानसभा निवडणुका पार पडल्या. जिल्ह्यात 12पैकी 10 जागांवर महायुतीने यश मिळवलं. येत्या 2 दिवसात मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. यात नगर जिल्ह्यातील राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव अंतिम समजलं जात आहे. पहिली महिला मंत्री म्हणून मोनिका राजळे, संग्राम जगताप यांनाही मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आहे. तसेच विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनाही लॉटरी लागू शकते, असंही बोललं जात आहे. मात्र ही संधी आजच मिळणार की पुढील विस्तारामध्ये मिळणार, याकडे जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. जॉईंट किलर ठरलेले विठ्ठलराव लंघे आणि अमोल खताळ यांनाही मंत्रिपदाचे वेध लागलेत. जर जिल्ह्यात भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना असे मंत्रिपद द्यायचं ठरलं तर खताळांना संधी मिळणार नाही. मात्र लंघे यांना राज्य मंत्रिमंडळ मध्ये संधी दिली जाऊ शकते, असाही अंदाज आहे. मोनिका राजळे यांची ही तिसरी टर्म आहे. या निवडणुकीत त्यांनी हॅट्रिक केले. कदाचित मंत्रिमंडळात महिलेला संधी द्यायची झाली तर नगर जिल्ह्यातून मोनिका राजळे या लाडक्या बहिणीला मंत्रिपद दिलं जाऊ शकतं, अशी चर्चा आहे. राजळे यांना मंत्रिपद दिलं तर जिल्ह्यातील पहिली महिला मंत्री म्हणून त्यांची ओळख निर्माण होणार आहे. प्राध्यापक राम शिंदे हे फडणवीस यांचे चांगले मित्र आहेत. त्यामुळेच मागील विधानसभेला पराभूत झाल्यानंतरही त्यांना विधान परिषदेवर घेऊन आमदारकी ही फडणवीस यांनीच दिली. आता रोहित पवार यांच्याकडून थोड्या मतांनी ते पराभूत झाले. त्यानंतर फडणवीस यांनी शिंदे यांना फोन करून काळजी करू नका, मंत्रिपद देतो असा शब्द देऊन धीर दिल्याचं कानावर येत आहे. त्यामुळं खरंच राम शिंदेना मंत्रिमंडळात लॉटरी लागणार का, याकडे लक्ष असणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे राज्यातील महसूल हे मोठं खातं आहे. त्यांनी या खात्याला चांगला न्याय दिलाय. त्यामुळे येत्या 2 दिवसात होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीवेळी काही ज्येष्ठ मंत्र्यांना शपथ दिली जाण्याची शक्यता आहे. यामध्ये पहिली शपथ ही नगर जिल्ह्यातील राधाकृष्ण विखे पाटील यांना दिली जाऊ शकते, असंही बोललं जात आहे. पुन्हा एकदा नगरचे पालकमंत्री म्हणून राम शिंदे मंत्रिमंडळात न दिसल्यास राधाकृष्ण विखे पाटील हेच असतील, असं संकेत आहे. शिवाजीराव कर्डिले हे ज्येष्ठ आमदार आहेत. कदाचित त्यांची शेवटची आमदारकी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळावं अशी कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. मात्र जावई संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळाल्यास कर्डिले यांना थांबावं लागणार आहे. त्यामुळं याबाबत काय निर्णय होतो याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष असणार आहे. यापूर्वी कर्डिले यांनी मंत्रिमंडळात काम पाहिलेलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.